मंडळी, राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची चाहूल लागायला सुरुवात झाली, कारण ठाकरेंचे एक एक शिलेदार आता पक्षातून बाहेर पडत चालले. एकीकडे दिल्लीतील शिंदेंच्या सत्कार सोहळ्याचं वादळ शमतं ना शमतं तोच तिकडे उद्धव ठाकरेंना एकामागून एक धक्के बसतायत. अर्थात या सगळ्या प्रकरणाला राजकारणाचा चष्मा लावला तर बरेच काही संकेतही मिळतात. त्यातच rajan salvi यांच्या शिंदे गटातील प्रवेशामुळे तर थेट मेसेजच पोहोचलाय. त्यानंतर आता दिल्लीमध्ये ऑपरेशन टायगरची चांगलीच चर्चा रंगली आहे. मंडळी, उद्धव ठाकरेंना शिंदेंचा सत्कार सोहळा जिव्हारी लागला असतानाच आता शिंदेंच्या शिवसेनेच्या डिनर डिप्लोमसीनं त्यांचा बीपी हाय केलाय. काल रात्री म्हणजेच बारा तारखेला शिंदे गटाकडून डिनर डिप्लोमसी करण्यात आली. त्यावेळी प्रतापराव जाधव यांच्या घरी सर्व पक्षीय खासदारांसाठी स्नेह भोजन ठेवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या घरच्या या स्नेहभोजनाला ठाकरेंचे खासदार सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे लवकरच ठाकरेंना आणखी काही धक्के बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा पाहूयात शिंदे गटात जाणारे ठाकरेंच्या शिवसेनेचे ते पाच खासदार कोणते, शिवाय या फोडाफोडीच्या कार्यक्रमाचं पुढचं प्लॅनिंग काय, भविष्यात कोणता नवा भूकंप पाहायला मिळणार, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सध्या उद्धव ठाकरे यांच्याकडे एकूण नऊ खासदार आहेत. त्यामध्ये दक्षिण मुंबई लोकसभेतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई लोकसभेतून अनिल देसाई, ईशान्य मुंबई लोकसभेतून संजय दीना पाटील, परभणी लोकसभेतून संजय जाधव, धाराशिव लोकसभेतून ओमराजे निंबाळकर, शिर्डी लोकसभेमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक लोकसभेतून राजाभाऊ वाजे आणि यवतमाळ वाशिम लोकसभेमधून संजय देशमुख, शिवाय हिंगोली लोकसभेमधून नागेश पाटील आष्टीकर या नऊ खासदारांचा समावेश आहे. त्यापैकी सहा खासदार हे शिंदेंच्या गळाला लागलेत असं कळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार यातील पाच खासदार शिंदेंच्या शिवसेनेत यायला तयार झालेत, पण एक खासदार दोन दगडांवर पाय ठेवून असल्याचं समजतंय, ज्यामुळे हे Operation Tiger बारगळल्याचं म्हटलं जातंय. महत्वाचं म्हणजे शिंदेंच्या ऑफरला नकार देणारा हा खासदार उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातील असू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. तेव्हा पाहूयात ते पाच खासदार नेमके आहेत तरी कोण. नंबर एक वर आहेत परभणी लोकसभेचे खासदार संजय जाधव. मंडळी, ज्यावेळी Eknath Shinde यांच्या नेतृत्वात शिवसेना फुटली त्यावेळी अनेकांनी ठाकरेंचं नेतृत्व झुगारत शिंदेंच्या बंडाला साथ दिली. पण या भूकंपाच्या हादऱ्यात सुद्धा स्वतःचा गड शाबूत ठेवणाऱ्यांमध्ये परभणीचे खासदार संजय जाधव हे एक होते. पक्षात मोठी फूट पडल्यानंतर सुद्धा जाधव यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये संजय जाधव सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. त्यावरून जाधवांनी पक्षनिष्ठेला किती किंमत असते हे दाखवून दिलं. पण एकीकडे पक्षनिष्ठा दाखवत असताना दुसरीकडे मात्र ते शिंदेंच्या कनेक्शन मध्ये असल्याचं देखील समजतंय. याचं कारण काल रात्री दिल्लीमध्ये पार पडत असलेल्या स्नेहभोजनाला संजय जाधवांनी हजेरी लावलेली होती. आतापर्यंत दिल्लीमध्ये शरद पवार, रावसाहेब दानवे यांच्यासारख्या बड्या नेत्यांच्या घरी महाराष्ट्रातील खासदारांच्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडत असतो. त्यामुळे त्यामध्ये काही वावगं नसलं तरी सध्या शिंदे गटाकडून राबवण्यात येत असलेल्या ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर संजय जाधवांच्या या हजेरीकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जाते. यानंतर नंबर दोन वर आहेत ईशान्य मुंबई लोकसभेचे खासदार संजय दीना पाटील. मंडळी, काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. ज्यानंतर संजय राऊत यांनी शरद पवारांवरील नाराजी सुद्धा बोलून दाखवली. इकडे संजय राऊत शरद पवारांनी त्यांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार केला म्हणून त्रस्त होते, तर तिकडे त्यांच्याच पक्षाचे खासदार संजय दीना पाटील त्या सत्कार सोहळ्याला हजर होते. मंडळी, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा छत्तीसचा आकडा असून सुद्धा संजय दीना पाटील या सोहळ्याला कसे काय असा सवाल सुद्धा आता त्यांना विचारला जातोय. त्यावरती आपल्याला या सोहळ्याचं निमंत्रण असल्यामुळे आपण तिकडे गेलो होतो अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिली आहे. पण फक्त निमंत्रण म्हणून संजय दीना पाटील सोहळ्याला गेले होते की यामागे आणखी काही धागेदोरे जोडले गेलेत हे येत्या काळातच कळेल. पण तुर्तास तरी संजय दीना पाटील शिंदेंच्या शिवसेनेबरोबर जोडले जातील असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवत आहेत. मंडळी, यानंतर नंबर तीन वर आहेत शिर्डी लोकसभेमधून भाऊसाहेब वाकचौरे. मध्यंतरी उदय सामंत यांनी ठाकरेंचे सगळे खासदार फुटणार असं वक्तव्य केलं. त्यानंतर लगेचच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषद घेत टायगर अभी जिंदा है, आमची एकीची वज्रमूठ आहे असं सांगितलं होतं. आता त्यांच्या या घोषणा फक्त कागदावरच राहिल्याचं सिद्ध होतंय, कारण संजय जाधवांप्रमाणे भाऊसाहेब वाकचौरे हे देखील शिंदे गटाच्या स्नेहभोजनाला हजर होते. मंडळी, या सगळ्यात एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे आणि ती म्हणजे जेव्हा अखंड शिवसेना फुटली तेव्हा अनेक नेते शिंदेसोबत गेले. शिंदेसोबत गेलेल्या या नेत्यांमध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचाही नंबर होता. पण काही काळानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिंदे गटातून परतत ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्या परत येण्यानं ठाकरेंसोबत राहिलेले नेते मात्र त्यावेळी नाराज झालेले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा वाकचौरे शिंदेच्या जवळ जात असल्याचं पाहायला मिळत आहे. वाकचौरेंच्या या कृतीमुळे खरंच ठाकरेंच्या पक्षात एकीची वज्रमूठ फक्त कागदावरच दिसते का अशी चर्चा सुद्धा रंगली आहे. मंडळी, नंबर चार वर आहेत हिंगोली लोकसभेतून आलेले खासदार नागेश पाटील आष्टीकर. मंडळी, संजय जाधव, भाऊसाहेब वाकचौरे यांच्याप्रमाणेच नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा शिंदे गटाच्या स्नेहभोजनाला हजर होते. तर आष्टीकर यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला शिंदे गटाचे नरेश म्हस्के आणि श्रीरंग बारणे हे दोघे जण उपस्थित होते. स्नेहभोजनाच्या या निमित्ताने आष्टीकर आणि शिंदे गटाची जवळीक दिसून येते. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकारानंतर आज म्हणजेच तेरा तारखेला सकाळी आदित्य ठाकरेंनी दिल्लीतील संजय राऊत यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला देखील नागेश पाटील आष्टीकर हजर नव्हते. त्यांना पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघात जायचं असल्यानं विमान पकडण्यासाठी ते एअरपोर्टवर गेले होते. त्यांच्या या अनुपस्थितीमुळे देखील त्यांच्याकडे संशयानं पाहिलं जात आहे. आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार राहिलेले आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते हदगावमधून विजयी झालेले होते. शिवाय ग्रामपंचायत पातळीपासून काम केलेलं असल्यानं त्यांचा जनसंपर्क देखील चांगला आहे आणि यामुळेच हेच नागेश पाटील आष्टीकर आता येणाऱ्या काळात नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
मंडळी, यानंतर नंबर पाच वर आहेत rajan salvi. मंडळी, पक्षफुटीनंतर कोकणात rajan salvi यांनी ठाकरे गटाची अगदी नेटाने खिंड लढवली. मात्र त्याच साळवींनी आता उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. राजापूर लांजा विधानसभेचे माजी आमदार rajan salvi यांनी काल मध्यरात्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची ठाण्यात भेट घेतली. या भेटीनंतर आज त्यांचा पक्षप्रवेश पार पडतोय. फक्त साळवीच नाही तर त्यांच्यासोबत त्यांचे जवळपास पाचशे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेत आहेत. पण मंडळी, साळवींच्या राजीनाम्याचा ठाकरेंना कोकणात जबर फटका बसू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. कारण असं म्हणतात की राजापूर, लांजा, साखरपा या भागामध्ये दगडाला जरी शेंदूर फासून उभं केलं तरी तो निवडून येईल इतकं साळवी यांचं या ठिकाणी बळ आहे. साळवींमुळे हा ठाकरेंचा गड मानला जायचा, पण आता ठाकरेंचा हाच गड ढासळलाय. तर मंडळी, हे होते ते पाच खासदार जे शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याच्या तयारीत आहेत. या सगळ्या घटना लक्षात घेताच आदित्य ठाकरे गुरुवारी दिल्लीत दाखल झाले. त्यांनी दिल्लीमध्ये ठाकरे गटाच्या खासदारांशी संवाद साधला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी आपल्या खासदारांना सक्त सूचना दिल्या. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी बोलावलेल्या स्नेहभोजनाला जाण्यापूर्वी परवानगी घ्या असं त्यांनी त्यांना सांगितलं. पण आदित्य ठाकरेंच्या या सूचनेमुळे ठाकरेंचे खासदार नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे. मंत्र्यांनी बोलवल्यानंतर जायला हवं असं सांगत ठाकरे गटाच्या संबंधित खासदारांनी आपली नाराजी बोलूनही दाखवली. त्यामुळे आता पुढे काय घडणार याकडेही सर्वांचंच लक्ष लागले. पण मंडळी, आपण बोलत असलेल्या या सगळ्या विषयाला देखील आदित्य ठाकरेंचंच ते एक वक्तव्य चांगलंच बळकटी देत आहे. आदित्य ठाकरे म्हणतात की काही लोक जय महाराष्ट्र करण्याऐवजी जय गुजरात करतायत. जे भ्रष्टाचारी आहेत ते आता भीतीपोटी तिकडे पळतायत. त्यांच्या या वक्तव्यामुळे सुद्धा बरीच चर्चा रंगली आहे. मंडळी, एकीकडे दिल्लीतील एकनाथ शिंदेंच्या सत्कार सोहळ्यावरून दोन दिवस बरंच रान उठलं होतं. शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केला, यावरून पवारांचा मित्रपक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर आगपाखड केली. त्यानंतर स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा शरद पवार यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जाते. एकीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त करायची तर दुसरीकडे महायुतीतील नेत्यांबरोबर गाठीभेटी घ्यायच्या. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या मागच्या काही गाठीभेटी पाहिल्या तर त्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या भेटी दिसून येतात. त्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे परत भाजपासोबत जाणार अशी ही चर्चा रंगली होती. पण ते म्हणतात ना, राजकारणात सरळ काहीच होत नाही. अगदी तसंच Operation Tiger राबवत एकनाथ शिंदेंना मोहरा बनून पडद्यामागे मात्र उद्धव ठाकरे स्वतः अपरिहार्यता म्हणत सत्तेत सहभागी होण्यासाठी भाजप बरोबर जाऊ शकतात असा तर्क राजकीय जाणकार लावतात. मंडळी, सध्या केंद्रात भाजपकडे आणि पर्यायानं मोदींकडे बहुमत नाहीये. केंद्रात ते आता चंद्रबाबा नायडू यांचा टेकू घेऊन सत्तेत आहेत. उद्या जर चंद्रबाबा नायडू यांनी तो टेकू काढला तर मोदींची केंद्रातील सत्ताही जाऊ शकते. आणि हीच अडचण लक्षात घेता भाजपचा ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून विरोधी पक्षातील खासदार फोडायचे आणि केंद्रात मोदींची ताकद आणखी घट्ट करायची असा प्लॅन दिसतोय.
त्यात अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे सुद्धा सहभागी आहेत असंही बोललं जात आहे. तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मविआ सरकार पडल्यानंतर सत्तेपासून दूर राहिलेल्या उद्धव ठाकरेंचा सत्तेत पुन्हा येण्यासाठी हा डाव आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.